सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आज आपल्या इथे तीन उमेदवार आहेत प्रामुख्यानं. एक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, ते श्री जय सिद्धेश्वर स्वामीजी आहेत. दुसरे आहेत प्रकाश आंबेडकर म्हणून आहेत, ते बीजेपीचे आहेत जय सिद्धेश्वर स्वामी. आणि प्रकाश आंबेडकर हे वंचित समाज वंचित आघाडीचे आहेत. आणि ह्या वंचित आघाडी बरोबर त्यांच्याबरोबर एम I am हा पक्ष आहे. एम I am आणि सेक्युलरिझम हे दोन्ही काही एकत्रित कधी जाऊ शकत नाही आहे. आणि म्हणून आपल्या पुढं आपण सर्वधर्म समभावाचा स्वीकार करणार की धर्माच्या आणि जातीच्या नावावर राज्य चालवण्याकरता स्वीकार करणार, अशा प्रकारची आपल्या पुढे एक आहुती आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या सोलापूरमध्ये आमचे चार हुतात्मे जे सर्व धर्म समभावाचे होते, हिंदू, मुस्लिम, मराठा, लिंगायत, असे हे आमचे चार हुतात्मे, त्यांनी कधी आपल्या धर्माचा आणि जातीचा विचार केला नाही, पण देशाच्या स्वातंत्र्यामध्ये लोटून दिलं आणि देश स्वतंत्र झाला. तो हा सोलापूर आमचा मतदारसंघ आहे.